नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 नोव्हेंबर 2024. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 2024चा बुकर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे समंथा हार्वे. ब्रिटिश लेखिका समंथा हार्वे यांना 2024चा बुकर पुरस्कार मिळाला आहे. त्यांच्या आर्बिटर या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर बघा, 2024चा बुकर पुरस्कार ब्रिटिश लेखिका समंथा हार्वे यांना आर्बिटर या कादंबरीसाठी देण्यात आलेला आहे. तर ही जी आर्बिटर ही कादंबरी आहे ही कशावर आधारित आहे? तर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील 6 अंतराळवीरांच्या एकदिवसीय जीवनावर ही कादंबरी आधारित आहे. तसेच आर्बिटर ही इतिहासातील बुकर पारितोषिक जिंकणारी दुसरी सर्वात लहान कादंबरी आहे. ते फक्त 136 पानांची कादंबरी आहे. तर 2024चा बुकर पुरस्कार समंथा हार्वे यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, 16वी वरिष्ठ महिला T20 trophy 2024 कोणत्या संघाने जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मुंबई. मुंबईने बंगालचा 10 गडी राखून पराभव करत वरिष्ठ महिला T20 ट्रॉफीचे विजेतेपद जिंकलेले आहे. म्हणजे विजेता ठरलेला आहे मुंबई, उपविजेता ठरलेला आहे बंगाल. अंतिम सामना हा वानखेडे स्टेडियम मुंबई या ठिकाणी खेळवण्यात आला. मुंबई संघाची कर्णधार होती हुमेरा काजी, बंगाल संघाची कर्णधार आहे सायका इशाक. सामनावीर ठरलेली आहे मुंबईची जागृवी पवार आणि मालिकावीर हुमेरा काजी. वरिष्ठ महिला T20 trophy ही BCCI द्वारे आयोजित केली जाते. तर बघा, वरिष्ठ महिला T20 trophy पहिल्यांदा 2008-9 मध्ये आयोजित करण्यात आलेली होती. तर 16वी वरिष्ठ महिला T20 ट्रॉफीचा विजेता आहे मुंबई, उपविजेता आहे बंगाल. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे नवीन कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई. नोव्हेंबर 2024 मध्ये भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांची राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे नवीन कार्यकारी अध्यक्ष म्हणून नामनिर्देशित केलेले आहे. तर न्यायमूर्ती गवई यांनी भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची जागा घेतलेली आहे. नालसाच्या अधिवेशनानुसार कार्यकारी अध्यक्ष हे पद भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या दुसऱ्या वरिष्ठ न्यायाधीशाकडे असते. नेक्स्ट आहे, गृह मंत्रालयाने कोणत्या केंद्रीय सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला बटालियनच्या स्थापनेला मान्यता दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच CISF. 12 नोव्हेंबर 2024 रोजी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला बटालियनच्या उभारणीला गृह मंत्रालयाने मंजुरी दिली आहे. याचा उद्देश आहे लैंगिक समानतेला प्रोत्साहन देणे आणि अधिक महिलांना योगदान देण्यासाठी प्रेरित करणे. यामध्ये 1000हून अधिक महिला कर्मचारी असतील. महिला बटालियन ही विमानतळ आणि मेट्रो रेल्वेची सुरक्षा आणि कमांडो म्हणून VIP सुरक्षा प्रदान करणार आहे.
नेक्स्ट आहे, भारताकडून जमिनीवरून हवेत मारा करणारी आकाश क्षेपणास्त्र प्रणाली पहिल्यांदाच कोणत्या देशाने विकत घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आर्मेनिया. नोव्हेंबर 2024 मध्ये स्वदेशी विकसित क्षेपणास्त्र प्रणाली आकाशची पहिली तुकडी भारतातून आर्मेनियाला पाठवण्यात आलेली आहे. आकाश ही पृष्ठभागावरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे. भारत आर्मेनियाला एकूण 15 आकाश प्रणाली पुरवणार आहे. आर्मेनियाने भारताकडून multi barrel rocket launcher Pinaka हे देखील खरेदी केलेले आहे. तर बघा, आकाश या क्षेपणास्त्राची पहिलीच तुकडी किंवा पहिल्यांदाच आर्मेनिया या देशाला पाठवण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच जागतिक बिलियर्ड्स चॅम्पियन 2024 कोण बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पंकज अडवाणी. पंकज अडवाणीने 28वे जागतिक बिलियर्ड्स विजेतेपद पटकावले. पंकज अडवाणीने दोहा येथील IBSF जागतिक बिलियर्ड्स चॅम्पियनशिपमध्ये इंग्लंडच्या रॉबर्ट हॉलचा 4-2 असा पराभव करून ऐतिहासिक 28वे विश्वविजेतेपद पटकावलेले आहे. तर त्याचा हा सलग 7वा विजय आहे. म्हणजेच त्याने 28 वेळा जागतिक बिलियर्ड्स विजेतेपद पटकावलेले आहे आणि हे सलग त्याचे 7वा विजय आहे, म्हणजे हे 7वे जागतिक बिलियर्ड्स विजेतेपद आहे. नेक्स्ट आहे, पहिल्या एअर टॅक्सी स्टेशनचे बांधकाम कोणत्या शहरात सुरू झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दुबई. दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ पहिली हवाई टॅक्सी व्हर्टिपोर्ट बांधले जात आहे. हे स्टेशन दरवर्षी 1,70,000 प्रवासी हाताळेल. तर या स्थानकावरून 2026 पासून विमानसेवा सुरू होऊ शकते. जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा दुबईमध्ये सुरू होणार आहे. नेक्स्ट आहे, DRDOने long range land attack cruise missile याची पहिली उड्डाण चाचणी कोठे केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चांदीपूर, ओडिसा. 12 नोव्हेंबर 2024 रोजी DRDOने एकात्मिक चाचणी श्रेणी चांदीपूर, ओडिसा येथून लांब पल्ल्याच्या लँड अटॅक क्रूज क्षेपणास्त्राची पहिली उड्डाण चाचणी यशस्वीपणे घेतलेली आहे. तर हे क्षेपणास्त्र 2400 किलोमीटरपर्यंत मारा करू शकते. भारत सुमारे 200 स्वदेशी लांब पल्ल्याची अटॅक क्रूज क्षेपणास्त्रे नौदलामध्ये सामील करू शकते. तर भारताच्या या स्वदेशी क्षेपणास्त्राची तुलना अमेरिकेच्या टॉमहॉक क्रूजशी केली जात आहे. नेक्स्ट आहे, आदिवासी गौरव दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 15 नोव्हेंबर. 15 नोव्हेंबर रोजी आदिवासी गौरव दिन साजरा केला जातो. हा दिवस शूर आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. तर 2021 मध्ये पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला. भगवान बिरसा मुंडा यांची जयंती 15 नोव्हेंबरलाच असते, त्यामुळे आदिवासी गौरव दिन 15 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, अलीकडेच चर्चेत आलेला सुखना तलाव कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चंदीगड. नोव्हेंबर 2024 मध्ये केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने हरियाणाच्या बाजूला असलेल्या सुखना वन्यजीव अभयारण्याच्या 1 किलोमीटर ते 2.5 किलोमीटरपर्यंतच्या क्षेत्राचे इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून सीमांकन करण्यासाठी अधिसूचना जारी केली आहे. हे चंदीगडमध्ये असलेले एक कृत्रिम तलाव आहे.
नेक्स्ट आहे, 43व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. 14 नोव्हेंबर 2024 रोजी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी भारत मंडपम नवी दिल्ली येथे भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याच्या 43व्या आवृत्तीचे उद्घाटन केलेले आहे. तर हा कार्यक्रम 14 ते 27 नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. यावर्षीच्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याची थीम आहे 2047मध्ये विकसित भारत. बिहार आणि उत्तर प्रदेश हे IITF 2024मध्ये भागीदार राज्य आहेत आणि झारखंड हे फोकस स्टेट आहे. यामध्ये चीन, इजिप्त, इराण, दक्षिण कोरिया, स्वीडन, थायलंड, तुर्की, ट्युनिशिया, लेबनॉन, किर्गिस्तान आणि UAE हे 11 देश सहभागी झाले आहेत. नेक्स्ट आहे, पहिला अमेरिका भारत महासागर संवाद कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे दिल्ली. पहिला अमेरिका भारत महासागर संवाद 13 ते 14 नोव्हेंबर 2024 रोजी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला. यामध्ये संपूर्ण इंडो पॅसिफिक प्रदेशात सुरक्षा आणि समृद्धीला प्रोत्साहन देण्यासाठीच्या उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. नेक्स्ट आहे, ॲलेक्स डिडियर फिल्स आयम हे कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे हैती. ॲलेक्स डिडियर फिल्स एम यांनी हैतीचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. काही काळापूर्वी अंतरिम पंतप्रधान गॅरी कोनेल यांना पदच्युत करण्यात आलेले होते, तर त्यांच्या जागी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. टोळी हिंसा वाढत असल्याने हैतीला मानवतावादी आणि सुरक्षा संकटांचा सामना करावा लागत आहे. नेक्स्ट आहे, ऑक्टोबरचा ICC player of the month पुरस्कार कोणी जिंकला? तर याचे उत्तर आहे अमेलिया केर आणि नोमान अली. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने ऑक्टोबरचा पुरुष प्लेअर ऑफ the month म्हणून पाकिस्तानचा नोमान अली आणि महिला प्लेअर ऑफ the month म्हणून न्यूझीलंडची अमेलिया केर यांना घोषित केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या राज्यात दरभंगा एम्सची पायाभरणी केली? तर याचे योग्य उत्तर आहे बिहार. नोव्हेंबर 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दरभंगा एम्सची पायाभरणी केली. तसेच बिहारमध्ये 12,000 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचेही उद्घाटन केलेले आहे. एम्स दरभंगामध्ये एक super speciality hospital, AYUSH block, वैद्यकीय आणि नर्सिंग कॉलेज, निवासी सुविधा आणि एक रात्र निवारा यांचा समावेश असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.